उद्याचा दिवस अत्यंत महत्त्वाचा आहे, कारण उद्या सर्वपितृ अमावस्या आहे आणि त्याचबरोबर खंडग्रास suryagrahan आहे. या सूर्यग्रहणाच्या काळामध्ये चार राशींच्या लोकांना धोका आहे आणि या चार राशीच्या लोकांनी सर्वपितृ अमावस्याला काय नियम पाळावे, त्या कोणत्या राशी आहेत की त्यांना धोका आहे. मंडळी, सूर्यग्रहणाचा काळ एवढा भयंकर असतो, त्या भयंकर काळामध्ये काही राशींवर बरा वाईट परिणाम होत असतो. त्यापैकी मी चार राशी आपल्या ज्योतिषशास्त्राने आपल्या ग्रहमालेतून शोधून काढलेल्या आहेत की त्या चार राशींना उद्या धोका आहे. suryagrahan आहे आणि या सूर्यग्रहणाचा कार्यकाळ हा एक महिन्यापर्यंत राहील. म्हणजे काय, या सूर्यग्रहणाच्या प्रभावामुळे त्या राशींना एक महिन्यापर्यंत धोक्याची घंटा आहे. मग त्या राशी कोणत्या हेच आपल्याला या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. मंडळी, तुमची सुद्धा रास त्याच्यामध्ये असू शकते, त्याच्यामुळे हा व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघा. suryagrahan नेमकं कधी आहे आणि ते कशा पद्धतीने लागणार आहे, त्या राशींवर त्याचा परिणाम कसा आहे हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्हाला माझी कळकळीची विनंती आहे, तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पहा आणि त्या चार राशींना सावधगिरी बाळगायची आहे. आणि ती सावधगिरी बाळगून त्यांना काय उपाय करता येतील हे मी त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. सर्वांना विनंती आहे, व्हिडिओ पूर्ण बघा. रामकृष्ण हरी मित्रांनो, मी एकनाथ महाराज भांबळे, Nath Maharaj या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं मनापासून स्वागत करतो. मित्रांनो, तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे चंद्रग्रहण आणि suryagrahan हे अत्यंत भयंकर आणि चांगल्या स्वरूपाचं सुद्धा असतं. परंतु मंडळी, उद्या suryagrahan आहे. या सूर्यग्रहणाचा प्रभाव भारतामध्ये जरी दिसत नसला तरी सुद्धा याचा प्रभाव ग्रहमालेतल्या काही ताऱ्यांवर, काही ग्रहांवर आणि काही राशींवर होणार आहे. मंडळी, उद्या जे होणारं ग्रहण आहे हे आपल्या भारतामध्ये दिसणार नाही, त्याच्यामुळे या ग्रहणाचे वेदादी नियम किंवा सूतक काळ पाळण्याची गरज नाही. ग्रहणाचा कुठलाही नियम आपल्याला सांभाळण्याची गरज नाही. परंतु हे ग्रहण असल्यामुळे चार राशींना मात्र धोक्याची घंटा आहे. त्या चार राशी कोणत्या आणि त्यांनी त्या ठिकाणी काय सावधगिरी बाळगली पाहिजे, त्यांनी काय उपाय केले पाहिजे हेच मी या व्हिडिओच्या माध्यमातून सांगणार आहे. तुम्ही व्हिडिओ पूर्ण पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आपण सांगूया की हे ग्रहण नेमकं कशा स्वरूपात असणार आहे. तर मंडळी, उद्या होणारं suryagrahan हे कन्या राशीमध्ये होणार आहे आणि कन्या राशीमध्येच त्या ठिकाणी सूर्य आणि चंद्र आणि बुध हे तीन ग्रह एका रेषेमध्ये बसणार आहेत आणि हे सगळे तिन्ही ग्रह सातव्या दृष्टीने सातव्या कक्षेमध्ये मीन राशीमध्ये असलेला शनी त्यांच्याकडे एकमेकांकडे ते बघणार आहेत आणि ह्या बघण्याच्या योगामध्येच त्या ठिकाणी कन्या राशीमध्ये हे suryagrahan होणार आहे. तर मंडळी, कोणत्या राशींना धोका आहे तेच आता मी तुम्हाला सांगतो. स्क्रीनवर बघून घ्या. कर्क रास, सिंह रास, कन्या रास, मीन रास या ठिकाणी या चार राशींना त्या ठिकाणी धोका आहे.
धोक्याची घंटा आहे. उद्या जर suryagrahan झालं तर या चार राशीच्या लोकांनी एक महिन्यापर्यंत सावधगिरी बाळगायची आहे. एक महिन्यापर्यंत काय गोष्टी करायच्या, काय नाही करायच्या हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कर्क राशींच्या लोकांना या सूर्यग्रहणाचा काय प्रभाव होणार आहे ते आपण जाणून घेऊया. त्यांना नेमका काय धोका होणार आहे, कुठे कुठे त्यांना त्रास होऊ शकतो. तर मंडळी, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, कर्क राशींच्या लोकांना एक महिनाभर व्यापारामध्ये समस्या येतील, घरामध्ये वादविवाद भांडणे होतील, पैशाचा व्यवहार त्यांनी टाळायचा, कारण पैशाच्या व्यवहारामध्ये त्यांची फसवणूक होऊ शकते. परत मंडळी, त्यांना अनेक प्रकारचा शारीरिक त्रास होऊ शकतो. मग त्यांनी काय करायचं, या महिन्यामध्ये कुठलाही निर्णय घ्यायचा नाही, व्यवहाराचा कुठलाही त्या ठिकाणी मार्ग काढायचा नाही किंवा एखाद्या नवीन व्यवसायाला सुरुवात करायची नाही. या सगळ्या गोष्टी त्यांनी एक महिनाभर पाळायच्या. म्हणजे पुढच्या पौर्णिमेपर्यंत या गोष्टी आपण, अमावस्येपर्यंत या गोष्टी आपण पाळायच्या. एक महिनाभर त्यांनी सावधगिरी बाळगायची. मग त्यांनी काय करायचं, उद्यापासून एक महिन्यापर्यंत जास्तीत जास्त पाणी प्यायचं आणि भगवान शंकराची भक्ती करायची. कर्पूर गौरम करुणावतारम संसार सारम भुजगेंद्रहारम सदा वसंतम हृदयारविंदे भवम भवानी सहितम नमामि. या मंत्राचं त्या ठिकाणी त्यांनी वारंवार जप करायचा, वारंवार त्याचं उच्चारण करायचं. असं केल्याने तुमच्यावर सूर्यग्रहणाचा प्रभाव कमी होईल. हे झालं कर्क राशींच्या लोकांकरिता. आता मंडळी, सिंह राशीच्या लोकांकरिता. आता बघा, सिंह राशीचा जो मेन स्वामी आहे, जो मुख्य ग्रह आहे तो सूर्य आहे. त्याच्यामुळे सूर्याला ग्रहण लागत असेल तर साहजिक आहे सिंह राशीच्या लोकांना सुद्धा याचा त्रास होणार आहे. तर मग सिंह राशीच्या लोकांनी काय करायचं, जी नोकरी आहे त्या नोकरीलाच टिकून काम करायचं, कारण नोकरीमध्ये त्यांना अनेक प्रकारचे अडथळे येणार आहेत, व्यापारांच्या अनेक समस्या येतील, व्यवहारामध्ये अनेक प्रकारच्या अडचणी येतील, त्यांना कर्जबाजारीपणाचा धोका जास्त होऊ शकतो, जमिनीसाठी त्यांच्या घरामध्ये वादविवाद भांडणं होऊ शकतात. त्याच्यामुळे या महिन्यामध्ये त्यांनी या गोष्टी सावधगिरीनं बाळगायच्या. तर मग त्यांनी महिनाभर काय करायचं, सकाळी उठून रोज सकाळी 7-8 वाजता उठून किंवा त्याच्या अगोदरी 4-5 वाजता उठत असाल तर सकाळी 7 वाजता भगवान सूर्यनारायणाला अर्घ्य अर्पण करायचं, जल अर्पण करायचं. असे केल्याने तुमच्यावर सूर्यग्रहणाचा प्रभाव कमी होईल. मंडळी, तिसरी रास आहे कन्या रास. आता या कन्या राशीमध्येच यावेळी suryagrahan आहे, त्याच्यामुळे कन्या राशींच्या लोकांनी सुद्धा काय करायचं, तुम्ही जर नोकरी करत असाल तर नोकरीमध्ये बदली करून घेऊ नका, त्याला आपल्या ट्रान्सफॉर्मेशन करू नका, ट्रान्सफर होऊ नका, आहे त्या ठिकाणी जॉब करा. त्या ठिकाणी घरातल्या लोकांशी शांततेने संयमाने बोला. घरामध्ये घटस्फोटासारखी प्रमाणं त्या ठिकाणी वाढतील, काही लोक तुमचा बदनामी करण्याचा सुद्धा प्रयत्न करतील. तर या अशा अनेक प्रकारच्या गोष्टी या महिन्यामध्ये तुमच्यासोबत घडतील. तर तुम्ही काय करायचं, ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा, वारंवार उच्चारण करायचं. भगवान शंकराच्या कृपेने तुमचं नक्कीच चांगलं होईल. शेवटची रास आहे बघा मीन रास. या मीन राशीला सुद्धा या सूर्यग्रहणाचा मोठा फटका बसणार आहे. कारण सूर्यग्रहणाची जी मीन रास आहे, या मीन राशीमध्ये शनिग्रहाचं वास्तव्य आहे आणि शनिग्रहाच्या प्रभावामुळे नक्कीच या राशींना फार मोठा धोका निर्माण होण्याची शक्यता आहे. त्यांनासुद्धा त्या ठिकाणी वैवाहिक जीवनामध्ये अनेक प्रकारच्या समस्या येतील, व्यापारांमध्ये शारीरिक अनेक प्रकारच्या अडचणी येतील, घरामध्ये सारखे वादविवाद होतील, या सगळ्या गोष्टी त्यांना होणार आहेत. त्यांना जर या ग्रहणाचा प्रभाव कमी करायचा असेल तर त्यांनी ओम नमो भगवते वासुदेवा या मंत्राचा वारंवार जप करायचा. तर मंडळी, अशा अनेक प्रकारच्या राशींपैकी या चार राशींना या सूर्यग्रहणाचा मोठा फटका बसणार आहे. तर या चार राशींच्या लोकांनी नक्की सावधगिरी बाळगून या सूर्यग्रहणाचा प्रभाव कमी करण्याकरिता मी जे उपाय सांगितले ते उपाय त्यांनी आवर्जून करायचे आणि घाबरू नका, याला कुठलेही नियम पाळायची गरज नाही, कारण हे suryagrahan आपल्या भारत देशात दिसणार नाही, ही गोष्ट आवर्जून लक्षात घ्या.